अभिनेते किरण माने त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमुळे अनेकदा चर्चेत असतात. त्यांच्या राजकीय तसंच सामाजिक विषयांवरच्या पोस्टमुळे अनेकदा वादही निर्माण झालाय. सरकारवर ते बेधडकपणे बोलत असतात. आता पुन्हा एकदा त्यांच्या पोस्टचा वाद रंगलाय. सध्या भारताच्या शेजारी देश नेपाळमध्ये परिस्थिती चांगलीच चिघळली आहे. नेपाळमध्ये सुरू असलेल्या आंदोलनावर किरण माने यांनी काही पोस्ट शेअर केल्या आहेत. यातील काही पोस्टवर आता भाजपनं आक्षेप घेतला असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी होताना दिसते. किरण मानेंच्या पोस्टमुळे वातावरण चांगलंच तापलंय. या पोस्टवरून आता नाशिकमधल्या एबीव्हीपी कडून सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. या तक्रारीत किरण माने यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. नऊ सप्टेंबर रोजी किरण माने यांनी त्यांच्या अधिकृत फेसबुकवर एक पोस्ट शेअर केली होती. भक्तडुक्कर पिलावळींनो,नेपाळ बघताय ना, आपल्याकडे फरक इतकाच असेल की रंगाबिल्ला अनाजी पंतासोबत तुम्हीही पिसले जाणार, सुट्टी नॉट, अशी त्यांची पोस्ट होती. नेपाळमधील आंदोलनावर भाष्य करताना किरण माने यांनी भारतातल्या लोकशाही विरोधात उठाव करण्यास प्रवृत्त करणारी ही पोस्ट असल्याचा दावा भारतीय जनता पक्षाच्या एबीव्हीपी कडून करण्यात आलाय. सागर तानाजी शेलार या एकतीस वर्षीय तरुणाकडून ही तक्रार करण्यात आल्याचं समोर आलंय. किरण माने यांनी आक्षेपार्ह पोस्ट केली असून या पोस्टमुळे समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. भारतातल्या लोकशाहीला थेट आव्हान देणारी ही पोस्ट असून यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात आहे. यातील मजकूर अत्यंत अवमानकारक असल्याचंही यात म्हटलं गेलंय. समाजातली शांतता भंग होऊ शकते असंही एबीव्हीपीचं म्हणणं आहे. असं म्हणत त्यांनी किरण मानेंविरोधात ही तक्रार करण्यात आली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.